वर्ग चौथा, विषय गणित, घटक अपूर्णांक स्वाध्याय. प्रश्न पहिला, लाईटचा खांब व जमीन यात कोणता कोन होतो? ए लघुकोन, बी काटकोन, सी विशाल कोन आणि डी सरळ कोन. आणि तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि बरोबर उत्तर आहे काटकोन. प्रश्न दुसरा, 10 भाकरी 4 जणांमध्ये सारख्याच प्रमाणात वाटायच्या आहेत, तर प्रत्येकाला किती भाकरी येतील? पर्याय ए 3.5, बी पर्याय 2.4, सी पर्याय 2.5, डी पर्याय 3.4. आणि तुमची वेळ सुरू होते आता. आणि बरोबर उत्तर आहे 2.5. तिसरा प्रश्न आहे, सोबतच्या चित्रात किती भाग रंगलेला आहे ते सांगा. पर्याय ए 1/10, पर्याय बी 9/10, पर्याय सी 10/10 आणि पर्याय डी 1/9. आणि तुमची वेळ सुरू होते आता. आणि बरोबर उत्तर आहे 9/10. प्रश्न चौथा, सोबतच्या चित्रात किती भाग रंगवलेला नाही ते सांगा. आणि पर्याय आहे ए 6, बी 12, सी 12/6, डी 6/12. आणि तुमची वेळ सुरू होते आता. बरोबर उत्तर आहे 6/12. प्रश्न पाचवा, एन या अक्षरात कोणता कोन तयार होतो? पर्याय ए विशाल कोन, पर्याय बी काटकोन, पर्याय सी लघुकोन आणि पर्याय डी सरळ कोन. तुमची वेळ सुरू होते आता. बरोबर उत्तर आहे लघुकोन. सहावा प्रश्न, 4 पूर्णांक व 1 पाऊण म्हणजे किती?
पर्याय ए 4.75.
पर्याय बी 4.3/4, पर्याय सी 19/4 आणि पर्याय डी वरील सर्व पर्याय. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
आणि बरोबर उत्तर आहे वरील सर्व पर्याय. सातवा प्रश्न आहे, 23.5 हे दशांश अपूर्णांक कसे लिहावे? पर्याय ए 23.5, पर्याय बी 23.25, पर्याय सी 23.75 आणि पर्याय डी वरील पैकी कोणतेही नाही. तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि बरोबर उत्तर आहे 23.5. आठवा प्रश्न आहे, घराच्या दोन भिंतीमध्ये कोणता कोन तयार होतो? ए लघुकोन, पर्याय बी काटकोन, पर्याय सी विशाल कोन आणि पर्याय डी सरळ कोन. तुमची वेळ सुरू होते आता. आणि बरोबर उत्तर आहे काटकोन. प्रश्न नववा, या चित्रात छायांकित केलेल्या अपूर्णांकाचे वाचन कसे करावे? ए 3/9, बी 8/9, सी 9/8 आणि डी 1/9. तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि बरोबर उत्तर आहे 8/9. शेवटचा दहावा प्रश्न सुरू होतोय. 4/5 म्हणजे 1/5ची किती पट? ए आहे पर्याय 2 पट, बी पर्याय 3 पट, सी पर्याय 4 पट आणि डी पर्याय 5 पट. तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि बरोबर उत्तर आहे 4 पट. धन्यवाद.